भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला दुधी भोपळ्याचा हांडवो. चला तर मग इथं अर्धा दुधी भोपळा किसून घेतलेला आहे आणि त्याची किस आहे ना जवळजवळ दोनशे ग्रॅम ही किस आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत. तिखट किती तुम्ही खाऊ शकता त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. धना जिरा पावडर एक चमचा, सफेद तीळ एक मोठा चमचा घेतलेला आहे. थोडासा ओवा क्रश करून घ्यायचा, डायजेशनला चांगला असतो तो ओवा. आणि आता त्याच्यामध्ये ना पाऊण वाटी बेसन घेऊ आणि एक वाटी आता रवा घेऊ. रवा कोणताही ला बारीक मोठा घेऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. आणि आता चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. आणि हा दुधी भोपळ्याचा नाश्ता हे ओळखणारसुद्धा नाही, इतका भन्नाट लागतो नाश्ता. आणि तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस असाल तर त्यांच्यासाठी तर अतिशय उत्तम आहे. आणि आता त्याच्यामध्ये घालू काश्मीरी लाल तिखट एक चमचा, ते फक्त कलरसाठी वापरलेलं आहे, अगोदर मिरच्या मी घातलीच आहेत. आणि तो कमी आमट आंबट असलेलं दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये फार आंबट असलेलं दही घ्यायचं नाही. आता हे मिक्स करून घेऊ एकाच दिशेने, थोडासा त्यात सोडा घालून घेऊ. आणि फक्त मी पोह्याचा चमचा असतो ना तितकंच मी पाणी घातलेलं आहे, कारण का तर सोडा मिक्स होण्याकरता. आणि अगोदर भिजवून पीठ अर्धा तास ठेवायचं, नंतर ज्यावेळेला